आज आपण बघणार आहोत स्टोनमध्ये invisible mangalsutra. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक लाल कलरचा Stone, त्यानंतर 8 ओव्हल शेप मोती, त्यानंतर 4 असे मोठे गोल्डन कलरचे मणी आणि बऱ्यापैकी छोटे असे गोल्डन मोती किंवा मणी म्हणूयात. त्यानंतर आपल्याला 8 लागणार आहेत क्रिस्टल काळे मणी. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मोती जो आपला Stone आहे त्याला व्यवस्थित मी आपली 0.3 mmची वायर जी आहे गोल्डन कलरची ती व्यवस्थित सेट करून घेतली आणि एक एक मोती त्यामध्ये ओवती. अशा प्रकारे सगळे मोती मी ओवून घेतले आहेत आणि आता ते आपल्याला फिट करायचे आहेत स्टोनच्या भोवती. तुम्ही बघू शकता एक एक मोती सोडून आपण ती वायर अशी फिट करायची जेणेकरून प्रत्येक मोतीला वेढा बसेल आणि ती व्यवस्थित त्या स्टोनमध्ये फिट होईल, म्हणजे कधीही ते असं पडणार नाही वगैरे, ते व्यवस्थित सेट होईल. बघू शकता तुम्ही ह्या अशा प्रकारे ते तुम्हाला दिसेल. मागची साईड बघू शकता एकदम क्लिअर आहे, जास्त तारेचा वेढा नाही आहे. त्यानंतर आपल्याला जे गोल्डन मणी आहेत बारीक ते पूर्णपणे असं वळून घ्यायचे आहेत, ते आपल्याला जेणेकरून जे Stone आहे त्याच्या भोवती तो व्यवस्थित आपल्याला ते लावता येतील, ज्याने असं आपलं जे पेंडेंट आहे त्याचा लुक खूप सुंदर येतो. सो बघू शकता तुम्ही की मी कसं सेट करते. जेवढे आपल्याला हवे ते अगोदर चेक करून घ्यायचे, कमी नको आणि जास्तही नको आहे, कारण मग ते जे सर्कल आहे ते व्यवस्थित सेट व्हायला हवं आहे आपलं. हे मंगळसूत्र तुम्ही ऑफिस किंवा डेली यूजसाठी यूज करू शकता, खूप छान वाटतं ते आणि वेगळाच लुक येतो. हे बघू शकता मी कसं ते व्यवस्थितपणे लावलं आहे. त्यानंतर हे पूर्णपणे पॅक करून घेतलं आहे, असं आपलं झालं पेंडंट तयार. त्यानंतर आपण गिअर वायर घ्यायची, ती आपण जवळजवळ मी आपलं मिनी गंठण असतं 18 इंच त्या हिशोबाने मी ती कट केली आहे. आणि बघू शकता की स्टोनच्या आतल्या साईडने म्हणजे मागच्या साईडने व्यवस्थित त्यांनी ते स्टोनला असतं तिथे जागा, तिथे आपण व्यवस्थित ती वायर ओवून घेतली आहे. आणि त्यानंतर दोन्ही बाजूने आपण ते गोल्डन कलरचे मणी लावायचे मोठे, जेणेकरून ते आपलं व्यवस्थित दिसेलही आणि ते छान लुक येईल त्याला. त्यानंतर आपण काय करायचं आहे की आपलं जे हे आहे एक बारीक मोती त्यात टाकायचा आहे, त्यानंतर क्रिस्टल मोती टाकायचा आहे, परत एक बारीक मणी घ्यायचा आहे गोल्डन कलरचा, परत क्रिस्टल, असे 4 गोल्डन मणी आणि 4 मोठे क्रिस्टल असं टाकून घ्यायचे. आणि त्यानंतर लास्टला आपण मोठा मणी ॲड करणार आहोत.
जेणेकरून ते आपलं एक सुंदर असं लुक येईल. तुम्ही बघू शकता. त्यानंतर लास्टला आपण एक मोठा मणी ॲड केला आहे. बघू शकता दोन्ही मी व्यवस्थित केले. त्यानंतर लास्टला आपल्याला घ्यायचं आहे लॉक बीड्स जे असतात आपल्याला लॉक करण्यासाठी, जे आपले व्यवस्थित जे आपण सेटिंग केली आहे आपल्या पेंडंटची म्हणा किंवा आपल्या बाकीच्या लुक्सची, ती व्यवस्थित राहायला हवी म्हणून. बघू शकता अशा पद्धतीने ते लॉक होतं आहे. त्यानंतर आपण लास्टला परत लॉक बीड्स घेऊन आपण ते लास्टला जे आहे आपलं गिअर वायरचं त्याला आपण लॉक करणार आहोत. ते बघू शकता कशा प्रकारे लॉक करते मी. ओके, अशा पद्धतीने लॉक करायचे, दोन्ही साईडचं करायचं आहे लॉक. आणि त्यानंतर आपल्याकडे जे असतात काय म्हणूयात आपण त्याला, कड्या असतात. एक तर त्या ऑलरेडी आपल्याला जम्पिंग हे म्हणतात त्याला, ऑलरेडी भेटतात, नसतील तर तुम्ही घरी बनवू शकतात. ते आपल्याला त्याच्यात फिट करायचे व्यवस्थित, तर आपल्या पकडच्या साह्याने व्यवस्थित त्याला फिट करायचे. त्यानंतर आपल्याला त्याला हुक ॲडजस्ट करायचे.
इथे ठेव बेटा.
ओके, हे बघू शकता खूप सुंदर असं invisible.